Preview, preview.
सगळ्यात जास्त कर्ज महाराष्ट्र ग्रामीण विकास बँक संभाजीनगर जिल्ह्यात. हे जरा
शांत बसा रे बाबा, शांत बसा, चर्चा करू नका.
मागच्या दहा दिवसापूर्वी एक कुंभे फळजवळ कोणतं का पिंपळखुट्याला एका शेतकऱ्याने आत्महत्या केली.
पिंपळखुटा.
आत्महत्या केली असं झालं की त्याचं नऊ लाख रुपयाचं कर्ज होतं, म्हणजे मागितलं होतं. बँकेनं त्याला येस म्हटलं होतं. बँकेनं त्याच्याकडून मॉर्गेज पण करून घेतलं. मला असं वाटतं ज्यावेळेस मंजुरीची स्थिती येते त्यावेळेसच मॉर्गेज होत असतं, बरोबर आहे? बरोबर. समजा मी कर्ज मागला तर तुम्ही लगेच म्हणत नाही की मॉर्गेज कर, ती द्यायची एक स्थिती नव्वद टक्के जरी झालं तर मॉर्गेज.
मग मागे या ना थोडं, आपण काम होऊ द्या ना. लोटू नका. शांत बस थोडं.
मॉर्गेज केल्यानंतर चार महिन्यांनी त्यांनी सांगितलं की तुला कर्ज काय मंजूर होत नाही. त्याला कारण असं सांगितलं की तुझं सिबिलचा स्कोअर कमी आहे. प्रत्यक्षात त्याचा सिबिल जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त होतं, कारण तो शेतकरी नियमित कर्ज फेड करणारा होता, त्याच्यामुळे त्याचं सिबिल कमी यायचं काही कारणच नव्हतं. पण याच्यातली बोंब अशी की त्या बँक, बरोबर आहे, संपलं कधी पाहिजे?
साधारणतः जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत, जास्तीत जास्त जूनमध्ये संपायला हार्डली
माझं मत असं आहे की मेला संपून गेलं पाहिजे, कारण जर सात जून आपण पेरणी पाऊस पडण्याची तारीख पकडतो तर मला सात जूनला माझ्याकडं बी बियाणं आलं पाहिजे.
पेरणीच्या पूर्वी. बरोबर.
तर सात जूनला बी बियाणं आलं पाहिजे तर माझ्याकडं एकतीस मेला पैसे आले पाहिजे, म्हणजे तीस मेच्या आत, म्हणजे पाच सात दिवसात मग मी निर्णय घेऊ शकतो मला कोणतं घ्यायचं, काय घ्यायचं, कसं घ्यायचं हे मी ठरवू शकतो. आज तारीख आहे तेरा जून, तेराच आहे ना, तेरा जून आहे.
हो सर. हं.
तुमच्या बँकेत शेकडो फाईल पेंडिंग आहे, बरोबर आहे? शेकडो फाईल पेंडिंग आहे आणि पेंडन्सीचं कारण माझं तर स्पष्ट मध्ये भ्रष्टाचार असतं. कारण आता मी जिल्हा बँकेचा डायरेक्टर आहे, जिल्हा बँकेत तीन दिवसात फाईल निकाली निघते, विदिन थ्री डेज.
हो सर.
ठीक आहे, जिल्हा बँक कमी देते पण तीन दिवसाच्या वर फाईल आली तर तिसऱ्या दिवशी कर्जच मिळतं त्याला, बरोबर आहे?
हो हो.
त्याला चौथा दिवस लागत नाही. अशी सिस्टीम आहे जिल्हा बँकेमध्ये. जिल्हा बँकासारखी बँक जर असं करू शकते तर तुमच्या बँक आहे बा, तुमची बँक तर बँक ऑफ महाराष्ट्र आणि हेल्थ बँक सगळं मला ते सगळं माहिती आहे सगळं.
हो, पुरस्कृत पुरस्कृत.
म्हणजे ही बँक ऑफ महाराष्ट्र जे सगळं बँक ऑफ महाराष्ट्राचंच मॅनेजमेंट असतं, त्याच्यात तुम्ही सगळे बँक ऑफ महाराष्ट्राचे आहे, बरोबर आहे?
हो सर. हो.
तुम्हाला पुन्हा बँक ऑफ महाराष्ट्रात जावं लागतं.
बरोबर.
मग असं असताना आता तुम्ही याला कारण द्याल की शेतकऱ्यांची वसुली नाही, तर माझा याला उलट प्रश्न आहे. देशाचे अर्थमंत्री पार्लमेंटमध्ये कॉर्पोरेट लोकांचं अब्जावधी कर्ज सेटरेट करतात, मग शेतकऱ्यांचं किती आणि या कॉर्पोरेटचं कर्ज किती? बरं, हा पैसा ठीक आहे बँकेच्या माध्यमातून जातो, पण तो बँकेचा असतो अशातला काही भाग नाही, बरोबर आहे?
नाही, पब्लिकचं असतं. बरोबर.
पब्लिकचा असतो. मग तुम्ही कर्ज प्रकरण का करत नाही मंजूर?
सर, मी बोलू?
हा बोला.
अ, सर, तुम्ही जे म्हटलात ना की ग्रामीण बँकेमध्ये अशी परिस्थिती नाही आहे की मंजुरीसाठी खूप दिवस लागतात.
हम्म.
अ, आज जर मी आजच्या तारखेवर जर उदाहरण घ्यायचं तर जिल्ह्यामध्ये जेवढं काही वाटप आहे पीक कर्जाचं, तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं सदुसष्ट टक्के आणि ग्रामीण बँक सेकंड नंबरला चौसष्ट टक्केवर आम्ही आहोत. या उलट इतर नॅशनलाइज बँका ते अठरा टक्केच्या खाली आहे.
बरोबर
नेहमीच आम्ही गेल्या वर्षी त्याच्या तीन ते चार वर्ष दहा वर्षापासून पण आमची आकडेवारी जी आहे ती नेहमी शंभर टक्केच्या वरच आम्ही आहोत, जे काही पीक कर्जाचं उद्दिष्ट आहे ते. आता हे जे चौसष्ट टक्के केलं तर हे सुद्धा आम्ही जूनपर्यंत शंभर टक्के करण्याच्या स्थितीत आहोत. त्यासाठी आम्ही वेगवेगळे मेळावे घेतो, शेतकऱ्यांच्या घरी जातो अगदी. आणि आपण जे म्हटलं तर आमच्याकडे तशी परिस्थिती नाही आहे की मंजुरीसाठी आठ आठ दिवस लागतात. आम्ही सुद्धा अगदी विदिन काहीतरी, आता तर आम्ही एक एक दिवसात पण केसेस काढतो अगदी. तर ते पूर्वी होतं सर, अगदी एक चार पाच वर्षापूर्वी थोडासा वेळ लागायचा, पण अलीकडच्या काळामध्ये आम्ही कसं की आमचं स्वतःच एक गतिमान पोर्टल आहे. शेतकरी आल्यानंतर त्याच्याकडनं फक्त सातबारा, आधार कार्ड, पॅन कार्ड एवढंच घेतो, बाकी सगळं आमच्याकडे निघतं सर. आणि आता तर एक लाख साठ हजारापर्यंत स्टॅम्प ड्युटी पण नाही आहे, त्याच्यामुळे वेळ
असते ते आधी नव्याण्णव हजार आता एक साठ आहे. आता माझा मुद्दा असा आहे, तुमच्या बँकेमध्ये कोणती फाईल आली ना सगळ्यात आधी इनवर्ड करत नाही,
एक साठ झालं आहे. सांगा ना. हम्म.
ही फाईल आली की ठेवून देतात.
हं.
मग राजूने फोन केला, बाबांनी फोन केला, मी फोन केला तर इनवर्ड होतो.
हं, हं.
नाही तर शेवटच्या टप्प्यात करायचं असलं तर तिथे इनवर्ड होतं, नाही तर होत नाही, असं एक तक्रार आहे. दुसरी गोष्ट, खाते होल्ड लावण्याचा एक प्रकार आहे. आता होल्ड कधी करतात खाते ते मला तुम्हीच सांगा. आता मला माहिती आहे, पण तुम्ही पण सांगा.
न- नाही सांगतो सर.
हा,
अ, यामध्ये कसं आहे सर की ज्यावेळेस आपण पीक कर्जाचं दरवर्षी नवजुनं ज्याला म्हणतो आपण नूतनीकरण करतो, तर आपण काय करतो की फक्त शेतकऱ्यांकडनं फक्त व्याज घेतो, पूर्ण पैसे भरून घेत नाही.
हो हो बरोबर.
आणि ते सुद्धा व्याज जे आहे ते घेतल्यानंतर त्याला आता आपण काय करतो, मल्टी लिमिटचे खाते करतो दरवर्षी, म्हणजे त्यांना ऑटोमॅटिक दहा टक्के वाढ मिळते.
हम्म
यानंतरही काही शेतकरी समजा काही पाऊस कमी जास्त पडला म्हणून थकतात, तर ते थकल्यानंतर आम्ही काय करतो, त्यांच्या खात्यामध्ये जर पैसे असतील तर मग ते होल्ड लावला जातो.
हम्म.
पण यामध्ये सुद्धा जर पीक विमा आला असेल, अनुदान आलं असेल किंवा शेतकरी सन्मान निधीचं जर पैसे आले असतील तर ते आम्ही म्हणजे कधीच होल्ड लावत नाही, ते लगेच ताबडतोब देऊन टाकतो. की त्यांनी नवजुनं केल्यानंतर जे काही सात टक्क्याचा जो बेनिफिट आहे, इंटरेस्ट ज्याला आपण हे म्हणतो सबसिडी, ते एक येते आणि दहा टक्के आम्ही त्यांना परत वाढवून देतो. तर हा
हे पहा, हा फायदा शेतकऱ्यांना पण होत असतो.
हो सर,
त्यामुळे शेतकरी काही एवढा वेडा नाही आहे बरं का.
हो सर, बरोबर
जर मला दहा हजार व्याज भरून जर मला पन्नास हजार कर्ज जास्त मिळतं तर मला ते पाहिजे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे शेतकरी असा काही वेडा नाही की हे पण भरायचं नाही ते पण पाहिजे, असं काही व्यवहार शेतकऱ्यांना कळत नाही, अशातला काही भाग नाही. पण जसं तुम्ही म्हणलं तसेच खाते होल्ड केले जाते. शेतकरी सन्मान निधी, हे पहा, मला हे मान्य आहे की समजा मी एखादा कापूस घेतला आणि कापसाचंच पेमेंट तिथं आलं, कापसाचा विमा आला तर आपण थांबवू शकता.
हो. हं.
पण बाकीचं आलं तर तुम्हाला खातं होल्ड करणार. आता तुम्ही होल्ड कधी काढता? सगळे शेतकरी तुमचे काय प्रत्येक गावात ब्रँच नाही आहे, बरोबर आहे.
नाही सर, वीस वीस तीस तीस हो हो हो
वीस वीस तीस तीस किलोमीटर आहे, बरोबर आहे. आता वीस किलोमीटर तुम्हाला मला फिरायला सोपं आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याला वीस किलोमीटर तो येईलच याचा भरोसा नाही, त्याला नॉलेज असतंच याचा भरोसा नाही, त्याला यावं लागतं, त्याला मॅनेजरशी बोलावं लागतं, तुमचं सॉफ्टवेअर आहे ते ऑटोमॅटिक लॉक करतं, मग तुम्हाला ते काढून द्यावं लागतं, अशी सिस्टीम आहे.
बरोबर सर, अगदी बरोबर.
त्याला काय करणार तुम्ही?
नाही, आम्ही जास्तीत जास्त फक्त हेच जे तुम्ही म्हटलात ना, तर ते शेतकऱ्यांना फक्त त्याचे फायदे वगैरे समजून सांगून फक्त ते हे करतो. आणि तुम्ही जे म्हटलात ना सर की हे विम्याचे कुठलेच पैसे अडवत नाही आपण, शेतकरी सन्मान निधी असेल, विमा असेल किंवा अनुदान असेल.
होल्ड का लावताना मला, मी आता गावगाव फिरतो ना, तर मला लोकांनी सांगितले ना, सावधबारा वरील ठिकाणचा रहिवासी असून शेती हा व्यवसाय करतो.
हां हां.
माझे शेत गट क्रमांक दाभा शिवार पोस्ट वगैरे येथे असून अल्प सन साली अठरा साली मी महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा सावतबारा तालुका सोयगाव जिल्हा माझ्या नावे पन्नास हजार पीक कर्ज घेतले होते.
हं.
सदर वर्षी दुष्काळ कारणाने शासनाने शेतकऱ्यांना त्या वर्षाच्या कर्जमाफी यादीमध्ये माझे नाव सुद्धा होते, परंतु माझी कर्जमाफी झाली नसून माझ्या महाराष्ट्र ग्रामीण खाते क्रमांक या शाखेच्या बचत खात्यावर होड लागले असून मला कर्जमाफी झालेली नाही. आता हे काय
अकाउंट होल्ड केले दोन्ही पण.
किंवा पण सांगा किंवा ब्रांच मॅनेजरलाही सूचना आहेत सर की त्यांचे नाही नाही
हे तुमचीच बँक आहे.
मुद्दा साहेब मुद्दा साहेब हाच आहे की तुमचं बँक मॅनेजरला सांगावं लागतं.
हो सर. हं.
आता हा अर्ज आहे त्याचा, जुना आहे, अजून झालेला नाही. आता सांगावं लागतं म्हणजे काय करावं लागतं ते मला सांगा. सांगितलं सांगितलं तुमचं बँक मॅनेजर करतो का तर नाही करत. हे पण दोन हजार सहा हजारचा शेतकऱ्याच्या दृष्टीनं महत्त्व असतं.
बरोबर आहे.
आणि जर तसंच तुम्ही करत असाल तर कशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी काम करायचं? आता बी बियाणं महाग झाली, खतं महाग झाली, हे सगळं असताना बँका अशा पद्धतीने करत असताना सरकारने टार्गेट दिलंय तुम्हाला.
दिलेलं आहे.
सरकारी टार्गेट शेतकऱ्यांसाठी, तुम्ही बाकी कॉर्पोरेट लोकांच्या मागे लागता का? मला तुमच्याच बँकेचं सांगा, बाकीचं कर्ज वाटपाचं काय प्रमाण आहे, तुमचं वसुलीचं काय प्रमाण आहे, शेतकऱ्यांचं काय सांगा. तुम्ही तिकडं नाही लक्ष देत आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या याच्यावर लक्ष देता. बाकी तुम्ही देत नाही, कर्ज वाटप नाही करत.
करतो ना सर.
मग त्याचं काय तुम्ही सांगा, वसुलीचं प्रमाण त्यांना नाही तुम्ही अडवत, शेतकऱ्यांनाच अडवता तुम्ही लोक.
त्याचा रिकव्हरी रेट काय आहे?
मग त्याचा रिकव्हरी रेट नाही तुम्ही बघत, इंडस्ट्रीचं नाही बघत तुम्ही, बाकी व्यवसायाला व्यापाराला घेतात त्याचं नाही बघत.
फाईव्ह पर्सेंट N P
मी म्हणत नाही त्यांचं तसं करा, पण मग त्यांना जो न्याय तो शेतकऱ्यांना न्याय द्या ना तुम्ही.
चालेल सर. यानंतर जर कोणाचं असेल.
मग असं कसं तुम्ही करता? शेतकऱ्यांची रिकव्हरी बघता, व्यापाऱ्याची का बघत नाही, इंडस्ट्रीची का बघत नाही तुम्ही? त्यांनी बुडवलं तर चालतं. शेतकऱ्याचा किती पन्नास हजार कर्ज देता किती तुम्ही? काय पाच लाख पण नाही देत कोणी, लाख देतं, दीड लाख देतं, दोन लाख देतं, सव्वा दोन लाख देतं. इथं बाकीच्या इंडस्ट्रीवाल्याचे दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख, एक एक कोटी कर्ज आहे. त्याची रिकव्हरी काय आहे तुमच्याकडं? मी म्हणत नाही त्यांची पण पटापट करा, म्हणत नाही, कारण ते पण अडचणीत आहे. पण तुम्ही मग शेतकऱ्यांना तोच न्याय लावा ना.
बरोबर आहे.
सरकारला या सगळ्या गोष्टी माहिती आहे.
बरोबर आहे.
हे हा पैसा काय तुमच्या बँकेचा नाही, आमचाच आहे.
पब्लिकचं आहे सर.
आता साहेब, जे एन पी आहे,
सुरू झाली, माझं म्हणणं की तिथे तुम्ही कर्ज वाटप शेतकऱ्यांचं सुरू करा. कशाला खंडायला यायला लावता? आपण ब्रँच शेतकऱ्याच्या सुविधेसाठीच केली, मग तुम्ही तिथे कर्ज प्रकरण स्वीकारायला लावा.
नाही नाही, अगदी अगदी बरोबर. चालतं
ठीक आहे, तुमचे इंटरनल लागलं तर सध्या खंडायला पाठवा, पण लोकांचं तिथं स्वीकारायला लावा त्या ह्याच्या ह्याच्यामध्ये.
चालते सर, मी ते सुद्धा
हे दुसरी शेतकऱ्यांची अशी कंप्लेन आहे की नवीन पीक कर्ज देण्यासाठी तुम्ही देतच नाही, टाळाटाळ करतात, त्याला फिरवतात, त्याला देतच नाही.
सांगा ना सर.
आत्ताचे शेतकरी कुठे आहेत? म्हणजे
बरं, हा हे हा मुद्दा आहे, जुनं आणि नवं काय प्र किती आहे, नवीन किती देतो आपण शेतकऱ्यांना?
हं, हं.
आता समजा आता काय झालं, आता मी माझ्या वडिलांची जमीन होती, त्यांनी माझ्या नावावर केली, माझ्या भावाच्या नावावर केली, मी नवीन शेतकरी झालो म्हणजे खातेदार झालो, मला कर्ज लागेल ना?
हा सर. हो हो, लागतं लागतं, देतो ना सर ते पण आपण.
देतो ना आपण सगळ्याला देतो.
येस,
असं त्यांचं म्हणणं होतं.
बरं, तुम्ही एवढ्या बँका करून.
सेव्हिंग आणि वडिलां तुलाही नियम माहिती आहे की सगळ्या ठिकाणी त्याला राज्य स्तरावर बोलावं लागतं, त्यांच्या हातात नाही.
अशी आहे, शेतकरी ऑटोमॅटिक ब्लॉक होतो. समजा मला कर्ज द्यायचं, माझ्या खात्यात अमाऊंट आहे, ब्लॉक होतो. पण नियम असा आहे बाकी काही अनुदान नाही. मी एकट्याने आलो. या जिल्ह्यामध्ये एकशे सतरा ठिकाणी आज शिवसेनेच्या वतीनं जेवढ्या राष्ट्रीयकृत बँका, पीक कर्ज देणाऱ्या बँका यांच्या व्यवस्थापकांकडे आम्ही जातोय. आम्ही याला पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांची शाळा अशा पद्धतीनं या मोहिमेचं नाव दिलेलं आहे. कारण बँका एका हिशोबाने पाहायला गेलं तर मी सगळ्या बँकावर आरोप करत नाही, परंतु काही बँकावर आणि काही बँकांच्या व्यवस्थापकावर माझा आरोप आहे की शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जातो, शेतकऱ्यांकडून चिरीमिरीची अपेक्षा केली जाते, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं टाळमटाळी केली जाते आणि मग मोठ्या मुश्किलीनं महिना दोन महिन्यानं कर्ज मंजूर होतं. मला असं वाटतं मला वेळेवर जर रुपया मिळाला तर तो महत्त्वाचा आहे, वेळेच्या नंतर मला पाच रुपये जरी मिळाले तरी ते माझ्या कामाचे नसतात. त्यामुळं कर्ज वेळेवर मिळालं पाहिजे. आज जून महिन्याचा मध्य आहे, खरं तर एप्रिल मे पासूनच सगळ्या कर्ज एप्रिल मे मध्येच हे कर्ज खरीपाचं वाटप होण्याची आवश्यकता असते, पण आज जून मध्यावर सुद्धा अनेक बँकांनी पन्नास टक्के सुद्धा क्रॉस केले नाही, काही काही तर अठरा वीस टक्क्यावर या बँका आहेत. हा मग शेतकऱ्यांचं खाते होल्ड केलं जातं, शेतकऱ्यांचे आलेले विविध अनुदानाचे पैसे थांबवले जातात, मग रिजनल ऑफिसला तक्रारी कराव्या लागतात, काही बँक मॅनेजर वेगवेगळ्या पद्धतीनं भ्रष्टाचाराची मागणी करतात आणि या सगळ्यामुळे शेतकरी आज मेटाकुटीला आला आणि त्याच्याविषयी शिवसेनेनं हे जन आंदोलन पुकारलेलं आहे. हे जन आंदोलन एवढा महिनाभर चालू राहणार आहे आणि मला असं वाटतं या जन आंदोलनाच्या रेट्यामुळे निश्चित शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
अ, तुम्ही काही अधिकाऱ्यांची नावं घेतलीत की अधिकारी जाणीवपूर्वक त्रास देतात शेतकऱ्यांची, अशी तुमची तक्रार आहे.
बँके
बिलकुल दिलेलं आहे, काही ब्रँच आहेत या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ऑफिसेसच्या, त्याला योग्य धडा शिवसेना शिकवेल. मी सांगितलं की ज्या बँका अशा पद्धतीनं शेतकऱ्याचं कर्ज वाटपास टाळाटाळ करतील त्या बँकेच्या फलकावर काळं फासू. आज फलकावर, उद्या बँकेच्या व्यवस्थापकाच्या तोंडावर सुद्धा काळं फासायला मी मागं पडणार. पहिला टप्पा बँकेच्या फलकावर राहील. आम्हाला व्यक्तिगत कोणत्याही अधिकाऱ्यांना त्रास द्यायचा नाही. आमचा उद्देश शेतकऱ्यांना कर्ज मिळालं पाहिजे हा आमचा उद्देश आहे. जर बँका टाळाटाळ करत असेल तर शिवसेना मला असं वाटतं कायदा हातात घ्यायला मागे पुढे पाहणार नाही.
काय अधिकाऱ्यांकडून काय आश्वासन देण्यात आलं? ज्या अडचणी आहेत त्यांना?
शेतकऱ्यांची रिकव्हरी मुद्दा मांडला जातो. मग मी म्हटलं बाकीच्या लोकांची रिकव्हरीचं काय प्रमाण आहे? आज एकीकडे देशाचे अर्थमंत्री अब्जावधी रुपये सेटराईट करतात आणि मग शेतकऱ्याचे काय नाही करत तुम्ही? इथं आता समजा या महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये आलो मी, शेतकऱ्यांची रिकव्हरी अठरा टक्के आणि बाकीची पाच टक्केच बाकी असं म्हणतात. तर माझं म्हणणं रक्कमेत मोजा ना.
एका शेतकऱ्याला काय देतो आपण? पन्नास हजार, एक लाख, दीड लाख, दोन लाख. बाकीच्यांना काय देतो? पन्नास लाख, एक कोटी, दीड कोटी. त्याची रिकव्हरी आणि याच्या रिकव्हरीत फरक आहे. त्याचं किती पेंडिंग आहे? आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या याला शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. रिकव्हरी वगैरे विषय बाजूला ठेवा, शेतकऱ्यांना दिलं पाहिजे असं सरकारचे रोज मंत्री सांगतात, मुख्यमंत्री सांगतात. सिबिलमुळं कोणत्याही कोणत्याही शेतकऱ्याला थांबवलं नाही पाहिजे. हे सगळे नियम असताना बँक मॅनेजर स्वतःची मनमानी करतात.
अ, शेतकऱ्यांना वेगळा न्याय आणि उद्योगपतींना वेगळा न्याय हे तुमच्या निदर्शनास आलंय का?
बिलकुल आलेलं आहे सगळ्या ठिकाणी. मी काय उद्योगपतींच्या विरोधात नाही आहे, पण जो न्याय उद्योगपतींना लागतो तोच न्याय शेतकऱ्यांना लागला पाहिजे. कारण शेतकरी खरं तर आपला बळीराजा आहे. शेतकरी जगला तर सगळे जगेल, उद्योग सुद्धा जगेल. शेतकरी जगला नाही तर उद्योग कुठून जगणार आहे?
सर, शेतकरी आत्महत्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि मॅ मॅक्झिमम वेळे कारणं अशी आलेली आहेत की बँकेने कर्ज नाकारलं आहे. कसं बघताय दादा, आकडा वाढतोय शेतकरी आत्महत्येचा, पण बँक हे दो
मागच्या काळामध्ये पावणे तीनशे आत्महत्या फक्त या मागच्या सहा महिन्यात झालेल्या आहेत. आणि परवाची संभाजीनगरातली जी आत्महत्या आहे ती तर बँकेच्या मॅनेजरच्या मस्तीमुळं, बेपर्वामुळं झालेली आहे. सिबिल खोटं सांगितलं, प्रत्यक्षात जास्त होतं. त्या शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं मॉर्गेज करून घेतलं प्रॉपर्टीचं, परंतु शेतकऱ्याला कर्ज दिलं नाही आणि शेतकऱ्याला लाचेची मागणी या बँक मॅनेजरनी केली आणि म्हणून लाचेला एक लाख रुपये द्यायला त्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मग ते पाप कुठं फेडणारे बँकेचे मॅनेजर लोक येते. आणि जर अशा पद्धतीनं संभाजीनगरचं नाव बदनाम या बँकेमुळे होत असेल तर या बँकेला धडा आम्हाला शिकवावा लागेल.
एकीकडे उद्योग.
पीक कर्ज प्रत्येक बँकाचे वेगवेगळ्या पद्धतीनं टक्केवारी आहेत. आता ही जी ग्रामीण बँक आहे ही पन्नास टक्क्याच्या वर गेलेली आहे, पण बाकी नॅशनलाइज बँका अजून वीसीच्या पार सुद्धा गेलेल्या नाही. जिल्हा बँकांनी बऱ्यापैकी कर्ज वाटप केलेलं आहे, पण राष्ट्रीयकृत बँकांची मस्ती, दादागिरी वाढत आहे मराठवाड्यामध्ये पूर्णपणे. आणि मला असं वाटतं या दादागिरीला निश्चित एक चांगल्या पद्धतीनं उत्तर शेतकऱ्यांच्या मार्फत शिवसेना देणार आहे.